Congress चे विद्यमान आमदार जे आहेत ऋतुराज पाटील यांचा अमल महाडिक यांनी भाजपच्या उमेदवारांनी दारुण पराभव केलेला आहे. ते आपल्यासोबत आहेत. मला सांगा, या मतदारसंघाकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं होतं. या ठिकाणी पारंपरिक जी लढत आहे ती पाहायला मिळाली. काय सांगाल, कशा प्रकारे तुम्ही हे रोखलेलं आहे?
मी दक्षिणच्या तमाम जनतेचं धन्यवाद मानेन, कारण या मतदारांचं मनापासून धन्यवाद मानतो, कारण त्यांनी मला पुन्हा एकदा गेल्या पाच वर्षामध्ये त्यांचा न झालेला विकास किंवा त्यांनी अनुभवलेला त्या अनुभवाची उतराई कुठेतरी वेगळ्या रूपानं मला त्यांची सेवा करण्याची संधी दिली आहे. त्यामुळे मी जनतेचं, मतदारांचं आणि त्याचबरोबर माझे कार्यकर्ते, माझ्या ऑफिसचे सर्व माझी टीम, माझ्यावर काम करणारे सर्व माझे मित्रमंडळी आणि माझा प्रचार ज्यांनी ज्यांनी प्रमुख मंडळींनी केला त्यांचा धन्यवाद मानेन. आणि मला खात्री आहे की येणाऱ्या पाच वर्षामध्ये या दक्षिण विधानसभा मतदारसंघातल्या जनतेला जे अपेक्षित विकास आहे तो नक्की केला जाईल. कारण लोकांना ज्या अशा अपेक्षा दाखवल्या होत्या त्यात सगळ्या भूलथापा होत्या, त्यातलं काही काम त्यावेळेचे आमदार करू शकले नाहीत. तर मला खात्री आहे की तुम्ही आता बघताय की त्यांनी जो कौल दिला तो व्यवस्थितच आहे.
तुम्ही विकासाच्या निवडणुकीवर मुद्द्यावर ही निवडणूक लढवण्याचा प्रयत्न केला, पण विरोधकांनी मात्र महाडिक विरुद्ध पाटील अशा प्रकारचं एक समीकरण जोडून आणण्याचा प्रयत्न केला, कारण अशा समीकरणामध्ये ते नेहमी वरचढ ठरले. तुम्ही मात्र विकासाचा मुद्दा आणि मतदारसंघात न झालेली कामं हा फोकस केला.
गेल्या पाच वर्षामध्ये ज्यावेळी पराजय झाला, जो लोकशाहीने जो निर्णय दिला तो मान्य केला आणि मान्य केल्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून मी कामात राहिलो आणि कामामध्ये मला लोकांना ज्या आशा अपेक्षा होत्या, मी जरी माजी आमदार असलो तरी मी त्यांच्या सुखादुखात अडीअडचणीच्या दरम्यान मी स्वतः त्यांच्याबरोबर भेटत होतो, संपर्क साधत होतो, त्यांना काय अपेक्षित होते मला माहिती होतं. त्यामुळे हा विषय नुसता निवडणुकीपुरता नसून सातत्यानं गेले पाच वर्षामध्ये त्यांची कामं असेल, त्यांना त्यांच्या मदतीसाठी उभं राहणं असेल, हे केलं आणि ह्या निवडणुकीमध्ये, आत्ताच्या निवडणुकीमध्ये त्यांनी मला कल दिला.
कोल्हापूर जिल्ह्यातल्या दहाही मतदारसंघात आपण पाहतो की महायुतीनं मोठ्या प्रमाणात जी ताकद आहे ती दाखवलेली आहे. येणाऱ्या काळात अनेक निवडणुका आहेत, त्याच्यामध्ये स्थानिक स्वराज्य याच्या निवडणुका आहेत. इथून पुढच्या काळात महायुतीला कोल्हापूर जिल्ह्यात मोठं पाठबळ मिळेल.
शंभर टक्के, कारण जे सगळे दाही जे आम्ही आमदार जो झालेलो आहे, आम्ही एका विचारानं एका महायुतीच्या माध्यमातून एकत्र आहोत. ह्याच्या आधीच्या निवडणुकासाठी किंवा ह्याच्यासाठी आम्ही प्रयत्न केले होते, पण त्यानंतर सुद्धा या विधानसभेमध्ये जे बॉन्डिंग आमचं झालेलं आहे ते निश्चितपणे चांगल्या पद्धतीचं आहे आणि सगळ्या सहकार असेल किंवा स्थानिक स्वराज्य संस्था असेल, या निवडणुका निश्चित एकत्रितपणे चांगल्या पद्धतीने.
Congress चे नेते महायुतीचं सगळं इकडचं पाहत होते, त्यांच्या मार्फतच या ठिकाणी महायुतीचे उमेदवार निवडायची प्रक्रिया देखील आपण पाहिली झालेली आहे. एक प्रकारे त्यांनाही चपराक आहे की महायुतीसाठी चपराक आहे?
नाही, ॲक्च्युली महाविकाससाठी आहे, कारण तुम्ही महायुती म्हटला, त्यांनी त्यांचे निर्णय त्यांच्या पद्धतीने घेतले, पण याच्या संदर्भामध्ये वरिष्ठ जे आमच्या बरोबरचे आहेत, जे नेतृत्व करणारे राज्याचं, त्यांनी याचा अभ्यास केला होता आणि त्याबरोबर आमचीही टीम त्या पद्धतीने काम करत होती.
महाविकाससाठी चपराक, हा महाविकाससाठी.
नक्कीच महाविकास आघाडीला पराजय करण्यासाठी महायुतीचे जे आम्ही नियोजन केलं ते नक्कीच यशस्वीरित्या ठरलं आणि जनतेला जे अपेक्षित आहे, जनतेला जे पाहिजे होतं ते एकोणीसला सरकार जे निवडून दिलं होतं त्याच धर्तीवरती ह्या चोवीसला सुद्धा जनतेला अपेक्षित सरकार निवडून देण्याचा या जनतेनं प्रयत्न केलेला आहे.
हे होते अमल महाडिक. आपण पाहिले की विकासाच्या मुद्द्यावर जर आपण निवडणूक लढवली तर आपण यशस्वी होऊ शकतो अशा प्रकारचा विश्वास मला होता. त्यामुळं मी वेगळ्या पद्धतीने निवडणूक लढवण्यापेक्षा या ठिकाणी विकासाचा मुद्दा फोकस केला आणि मतदारांनी तो उचलून धरला अशा प्रकारचा विश्वास त्यांनी व्यक्त केला. कॅमेरा मुतुनसह प्रताप नाईक, झी चोवीस तास, कोल्हापूर.